आज आ आषाढी एकादशी, मग घरातली पहिल्यांदा पूजा करून घेतली. छानपैकी कापूर आरती वगैरे घरात फिरवली आणि मग त्याच्यानंतर पुरुष सूक्त आणि विष्णू मंत्र यांचं वाचन करून घेतलं.
अधिपुरुषं जातो अत्यरिच्यत मुनिमचो पुरः यत्र हरीश देवा भवन्त महिमा याचा एकच पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपद याची सत्पात्र त्रिकाल.
सकाळ सकाळ हे वा वाचन पोथी नामस्मरण झालं. त्याच्यानंतर मग जेवणाकडे वळले. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हा ब्लॉग उद्या येईल, ह्या आषाढी एकादशीच्या दिवशीचं शूटिंग आहे. आणि आता उपवासासाठी एक नवीन पदार्थ मी घरी बनवते, मग त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आपण बघूया. एक वाटी ओलं नारळ, मनुके, आलं आणि मिरचीचा ठेचा, ड्रायफ्रूट्स आणि लिंबाचा रस असं मी साहित्य घेतले सारणासाठी कचोरीच्या. आणि आधी खोबऱ्यामध्ये लिंबाचा रस, मनुके आणि ड्रायफ्रूट्स, आलं मिरचीचा ठेचा असं टाकून घेते. किंवा आपण आलं मिरचीची एक पेस्ट बारीक अशी पेस्ट पण बनवून घेऊ शकतो. जर कोणा कुठे उपवासाला काय जर आलं चालत नसेल किंवा लिंबाचा रस चालत नसेल तरी सुद्धा चालू शकतं, पण मी आमच्याकडे चालतं म्हणून हे टाकलं आहे. आणि एक चमचा च मीठ, चवीनुसार मीठ आणि साखर असं सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचं एका साईडला. आणि तोपर्यंत मी पाच ते सहा बटाटे असे उकडवून ते किसून घेतले होते आणि एका छानपैकी असे मळून घेतले. आणि त्यांच्यामध्ये मग वरीचं तांदळाचं पीठ केलं होतं, साबुदाणे भाजून त्यांचं पीठ करून घेतले होते आणि असे दोन्ही पीठ मी तयार करून ठेवले होते.
वरीचं पीठ आहे बारीक केलेलं आणि हे साबुदाण्याचं पीठ आहे.
सुरुवातीला मी दोन दोन चमचे पीठ टाकलं, साबुदाण्याचा दोन चमचे आणि वरीचा दोन चमचे. आणि ते पीठ टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि मळतानाच आपल्याला थोडंफार कळतं की हे घट्ट गोळा होत नाही आहे, त्यावेळेला मग थोडं जसं गरजेनुसार आपण पीठ ॲड करू शकतो. मी नंतर मग दोन दोन चमचे असं पीठ टाकून घेतलं आहे त्या त्यामध्ये. आणि एक असा पिठाचा छान असा गोळा तयार झाला पाहिजे इथपर्यंत ते मळून घ्यायचं. हा बघा गोळा एकदम छान असा तयार झाला आहे. आणि त्याचीच एक वाटी मी आधी करून बघितली, वाटी तयार होते का, जसं आपण मोदकाला वाटी करतो तशी वाटी तयार होते का, तर झाली.
आणि नंतर मग त्याचं बघायचं असं हे वाटी होते का म्हणून.
मग मी दुसरी वाटी बनवायला घेतली ज्यामध्ये सारण टाकायचं आहे तर. आणि जर हाताला चिटकत असेल ज्या तर आपण हाताला पीठ लावायचं थोडं आणि पुन्हा वाटी जशी मोदकाला वाटी बनवतो तशीच ही वाटी बनवून घ्यायची. आणि नंतर मग ते बंद करून घ्यायचं सारण आतमध्ये टाकून हलक्या हाताने हे करायचं.
आणि वाटी अशी ग-, थोडीशी अशी जाडसर अशी झाली पाहिजे, म्हणजे ती तेलामध्ये फुटणार नाही, सहसा नाही फुटत तेलामध्ये. आणि सर्व बाजूने असे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचे. आणि ह्या बघा आपली कचोरी आता तयार झाले. आणि कचोरी पटकन असं पोट भरतं, कारण काय हॉटेलमध्ये गेल्यावरती ना जर उपवासाच्या दिवशी आपण बाहेर असू तर एक साबुदाणा खिचडी आणि उपवासाची कचोरी हे एक ऑप्शन असतं. मग मी एकदा ट्राय केलेलं, म्हटलं आता घरी ट्राय करून बघूया, तर ह्या वेळेला घरी बनवलेली. आणि अशी एकदा पीठ आपलं व्यवस्थित झालं की पटापट पटापट कचोऱ्या बनवता येतात. सेम आपण मोदकाला जसं हे करून घेतो तसंच हे करायचं आहे. सर्वकडे व्यवस्थित बंद करून घ्यायचं.
कचोरी तयार.
मी काही कचोऱ्यांना कोटिंग करून बघितली तर ह्या कोटिंग केलेल्या कचोऱ्या आहेत ज्या पिठामध्ये थोड्याशा गळून घेतल्या आणि काही कचोऱ्यांना मी कोट नाही केलं पिठाचं, तरीसुद्धा इतक्या छान झाल्या ना, म्हणजे ऑलरेडी अशा एकदम क्रिस्पी अशा होतात, बाहेरचं आवरण एकदम छान होतं असं टेस्टी.
फोटो घेणार पोकळीच्या इथे ह्याला हे कोटिंग करत नाहीये, तसेच तळते. बघू हे कसे होत आहेत ते. हे कोटिंग नाही केले तर ते एकदम सेम कसे बघ बटाटे वड्यांसारखे दिसत आहेत.
उपवासाच्या कचोरी तयार झाल्यात आणि एवढ्या क्रिस्पी झाल्यात, मी आवाज करून पण तुम्हाला दाखवते बघ, एकदम क्रिस्पी झाल्यात. आणि फरक म्हणजे ज्यांना कोटिंग नाही ते डार्क दिसत आहेत जास्त, आणि ज्यांना कोटिंग केलं ते थोडंसं असं व्हाईट दिसत आहेत, म्हणजे विदाऊट कोटिंगच्या पण एकदम छान अशा झाल्यात, पूर्ण क्रिस्पी. मी तुम्हाला दाखवते आतमध्ये फोडून कशा झाल्यात त्या. आणि हे बघा अशा असे कोटिंग पूर्ण भरलेली कचोरी आपली तयार आहे.
आणि व्हिडिओ आवडले असेल चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.